भरपूर दिवस झाले आपण व्हिडिओ बनवला नाही, तर 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक good news म्हणू शकतो किंवा एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपण म्हणू शकतो की भरपूर जण प्रतीक्षा करत असतात की ती म्हणजे रिझल्टची, आणि रिझल्ट कधी लागणार आहे तर मी हे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून रिझल्ट लागेपर्यंत आणि रिझल्ट लागल्यावर पण आपण लाईव्ह रिझल्ट चेक करत असतो. त्याचबरोबर 10वीनंतरचं करिअर पुढे काय करायचं हे देखील आपण आपल्या GMS म्हणजेच gajab marathi study या यूट्यूब चॅनलला सांगत असतो. त्यामुळे आत्ता जा खाली सबस्क्राईब बटन आहे, लवकर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांना देखील रिझल्टचा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही किती उत्सुक आहात, किती पर्सेंटेज पडतील हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. 10वीला असाल तर 10thला आणि त्याच्यापुढे तुमचे म्हणजे तुम्ही एक्सपेक्टेड पर्सेंटेज तुम्हाला किती वाटत आहे की किती मला पर्सेंटेज पडू शकताय, मी किती मार्क्सचा पेपर लिहिला आणि किती पडणार आहे, हे नक्की गेस करा कमेंटमध्ये. ठीक आहे, 12वीवाल्यांनी 12वी लिहा. तर चला व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहा, Maharashtra SSC निकाल 2025ची तारीख ऑलरेडी आधीपासूनच आलेली आहे. तर सगळ्यात पहिले या ठिकाणी देखील दिलेलं आहे वेबसाईटवरती किंवा न्यूजमध्ये की 10वीचा निकाल जो आहे तो ऑनलाईन डाउनलोड करता येणार आहे. तर त्याची तारीख मी या ठिकाणी सांगतो आहे. तर पहा, Maharashtra SSC म्हणजे 10वीचा निकाल जो आहे ते 15 मे 2025पर्यंत लागणार आहे. ठीक आहे, 15 मे 2025पर्यंत लागणार आहे. पहा आता या ठिकाणं आणि SSC पुरवणी म्हणजेच हे ऑगस्ट ती दुसरी परीक्षा असते, जे विद्यार्थी जे म्हणजे नापास म्हणू शकतो आपण किंवा पर्सेंटेज कमी पडले असतील, म्हणजे त्यांचा विषय गेला असेल असं म्हणूया, तर त्यांना ऑगस्ट महिन्यात परीक्षा देण्यास चान्स असतो. आता बस.